नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी फेब्रुवारी 2025 येथे झालेल्या आपल्या परीक्षेची आपण स्पष्टीकरणासह उत्तरे पाहत होतो. तर आपण पार्ट 1मध्ये 26 ते 37पर्यंतचे क्वेश्चन आपण कव्हर केले होते व आपण इथून पुढचे सगळे क्वेश्चन या पार्टमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, म्हणजेच पार्ट 2मध्ये. तर चला आपण 38वा क्वेश्चन पाहूया. तर पहा, 38वा क्वेश्चन हा एकदम सिम्पल क्वेश्चन होता, तुमच्या आयडेंटिटीवर बेस होता फक्त. 2x² + 5x ही एक इथं आपल्याला इक्वेशन दिलं होतं आणि आपल्याला हे सॉल्व करायचं होतं. तर सिम्पली काहीच नाही, आपण इथं स्पष्टीकरणासह तुम्हाला मी याचं उत्तर सांगतो. हा बघा 38वा क्वेश्चन. तर हा क्वेश्चन होता आणि काही नाही, सिम्पली 2x स्क्वेअरला आपण 2x square असं लिहिलं व फक्त आपल्याला लक्ष इथं द्यायचं होतं, कारण की इथं मायनस होतं, मायनसमधलंही पूर्ण इक्वेशन होतं. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची इथं चूक झाली, हे मायनसमधलं इक्वेशन होतं आणि जेव्हा पण मायनसमधलं इक्वेशन बाहेर येतं तेव्हा त्याचं साईन बदलतं. आता इथं 9x square हा पॉझिटिव्हमध्ये होता, तर इथं आला तो निगेटिव्हमध्ये गेला. -4x हा निगेटिव्हमध्ये होता, तो इथं पॉझिटिव्हमध्ये आला आणि -6 हा पॉझिटिव्हमध्ये आला. तर आपण हे सर्व इक्वेशन बाहेर आणून ह्याचे आपण याचा हे सॉल्व केलं तर आपला आन्सर आला +1, प्लस पॉझिटिव्ह 1. तर आपला याचा ऑप्शन नंबर 4 हे करेक्ट होतं. 39 नंबरचा क्वेश्चन पहा. Find the value of x square minus 4 x square plus 3 6 plus 3x minus 10 आणि इथं मल्टिप्लिकेशनमध्ये हे आपलं पूर्ण इक्वेशन होतं. तर सिम्पली काही नाही, तुम्हाला फॅक्टरायझेशनचे काही टाईप 1मधले काही नियम लावून हा क्वेश्चन सॉल्व करायचा होता. तर याचं तुम्ही जेव्हा फॅक्टरायझिंग करता तेव्हा याचा आन्सर तुम्हाला ऑप्शन नंबर 3 पॉझिटिव्ह 1 म्हणजेच +1 म्हणजेच ऑप्शन नंबर 3 1 हे तुम्हाला याचा आन्सर भेटेल. राईट, क्वेश्चन नंबर 40 पहा आता. Write the degree of the product of the polynomial 16x to the power 4 plus 81 आणि second bracket 16x to the power 4 minus 81. तर आपल्याला इथं काय सांगितले, प्रोडक्ट ऑफ the polynomial म्हणजे याच्यासोबत मल्टिप्लिकेशन. तर पहा याचं स्पष्टीकरण, 16x to the power 4 into 16x to the power 4. तर आपल्याला इथं काहीच न करता इथं दोन्ही बेस सेम असल्यामुळे आपल्या पॉवरची ॲडिशन होते हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. म्हणजेच 4 to the power 4 plus 4 is equals to 8, म्हणजे ह्याची पॉवर जी असणार आहे या प्रोडक्टची पॉवर ही 8 असणार आहे. तर ऑप्शन नंबर 4 हे आपलं राईट आन्सर असणार आहे.
41 नंबरचा क्वेश्चन पहा. There are some birds in a sanctuary. One half of them are flying in the sky, one third are sitting on the trees, and one eighth the birds are pecking grains on the floors. The remaining 45 birds are swimming in the lake. Find the total numbers of birds. आपल्या इथं टोटल नंबर ऑफ बर्ड्स हे फाइंड करायचे आहेत. टोटल नंबर्स ऑफ बर्ड्स हे फाइंड करायचे आहेत. तर चला आपण याचं स्पष्टीकरण पाहूया हे हा क्वेश्चन आपण कसा सॉल्व्ह करू शकतो. तर पहा, 41 नंबरचा क्वेश्चन. तर इथं आपण आपल्याला जे जे व्हॅल्यूज दिलेले आहेत, आता one say half, one third आणि वन एट यांची ॲडिशन करून आपण याची ॲडिशन केली तर याचा आन्सर आलं 23 by 23 by 24. म्हणजे 24th पार्टपैकी 23 बर्ड्स, म्हणजेच one part out of 24, म्हणजे 24 पार्टपैकी 23, म्हणजे 20, म्हणजे 45. आपल्याला रिमेनिंग 45 दिलेत, म्हणजेच total birds is equals to 24 multiply by 45 is equals to 1080. म्हणजे त्याचा आपला अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 4, 1080. Question number 42 बघा. The area of an equilateral triangle is 100 under root 3 square centimeter. Find the perimeter of the equilateral triangle. हा खूपच सोपा प्रश्न होता. फक्त तुमच्या फॉर्म्युलाला इथं टेस्ट केलं होतं, म्हणजे तुम्हाला फॉर्म्युला माहीत असेल तर हा क्वेश्चन तुमचा खूपच लवकर सॉल्व्ह झाला असेल. आता पहा, इथं एरिया ऑफ इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजेच आपल्याला इक्विलॅटरल ट्रायंगलचा एरिया हा 1 under root 100 and under root 3. आता आपल्याला पेरीमीटर काढण्यासाठी आपल्याला ह्या इक्विलॅटरल ट्रायंगलची साईड माहीत पाहिजे, माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपण या फॉर्म्युल्यावरून ह्या इक्विलॅटरल ट्रायंगलची साईड काढून घेऊया. तर फॉर्म्युला असा आहे बघा, side square is multiplied by under root 3 by 4, म्हणजे under root 3 by 4 multiplied by side square, हा असा फॉर्म्युला असतो. तर पहा, आता आपण हा under root 3 by 4 इकडं नेल्यावर हे मल्टिप्लिकेशनमध्ये जाईल, म्हणजे side square is equals to 100 multiplied by 4 upon under root 3. आणि इथं हे ऑलरेडी अंडर रूट 3 आहे, ते अंडर रूट 3 आणि हे under root 3 cancel cancel out होईल आणि इथं 100 multiplied by 4, म्हणजे side square is equals to 400 आणि साईड is equals to 20. आणि पेरिमीटरचा फॉर्म्युला आहे 3 इंटू साईड, म्हणजे 3 इंटू 20, म्हणजेच 60 सेंटीमीटर. म्हणजेच 42 नंबरचा क्वेश्चनचा आन्सर आपलं ऑप्शन नंबर 1, 60 सेंटीमीटर. 43 नंबरचा क्वेश्चन पहा. Find the quotient and remainder when the polynomial, हा वाला polynomial divided by this one, choose the correct alternative. इथे तुम्हाला काही न करता फक्त लॉंग डिव्हिजन मेथड करायची होती. तर पहा याचं स्पष्टीकरण.
43 number question. आपण येथे फक्त लॉंग डिव्हिजन मेथड केली आणि याचा आन्सर आपण काढले एक्स स्क्वेअर मायनस 1 व रिमाइंडर काही उरत नाही, म्हणजेच क्वोशंट एक्स स्क्वेअर मायनस 1 आणि रिमाइंडर 0, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 हे आपलं इथे अचूक असणार आहे, ऑप्शन नंबर 3. तर पहा आता 44 नंबरचा क्वेश्चन. हा क्वेश्चन थोडा ट्रिकी होता व थोडा लेंदी होता, पण जर तुम्ही याचे टाईप्सचे खूप सारे क्वेश्चन केले असतील तर तुम्हाला हा क्वेश्चन खूपच लवकर सॉल्व्ह झाला असेल. The ratio of the ages of Anil and Sunil 4 years before, म्हणजे 4 वर्ष आधी, was 4:5. 4 years hence, म्हणजे 4 इयर नंतर, 4 वर्षानंतर the ratio of their ages will be 6:7. Find the present age of Anil. अनिलची age विचारली आणि ते पण प्रेझेंट एज. तर याचं स्पष्टीकरण आम्ही काढलेलं आहे बघा, यातील तुम्हाला सगळं स्पष्टीकरण भेटून जाईल. तुम्ही येथून बघून याचा आन्सर काढा. आम्ही याचा आन्सर आला आपलं एक्स is equals to 20, म्हणजेच हे अनिलचं वय आहे. Anil's today's age 20 years, म्हणजे ऑप्शन नंबर 2. आम्ही इथे स्पष्टीकरण दिले, त्यावरून तुम्ही समजून घेऊ शकता. 45 नंबरचा क्वेश्चन पहा. Find the value of 7.5 hours plus 8 hours 45 minutes and 5 hours 25 minutes. जर तुम्ही याची ॲडिशन करून पाहिली तर याचा ऑप्शन नंबर 4 हे अचूक उत्तर निघतं. क्वेश्चन नंबर 46 पहा. या क्वेश्चनमध्ये तुम्हाला थोडी ट्रिक, म्हणजे ट्रिक नव्हती, फक्त तुम्हाला फॉर्म्युला माहीत पाहिजे होता आणि यामध्ये तुम्हाला हाईट कशी मेजर का हे हाईटची मेजर कशी काढता येईल हे तुम्हाला गरजेचं होतं. तर बघू, क्वेश्चन बघूयात. In the adjoining figure square PQRS is a parallelogram, म्हणजे हा जो आहे हा पॅरलेलोग्राम आहे. One of its side is 60 meter and other side is 25. 60 60 म्हणजे हे 6 7ला पकडून ही पूर्ण 60 आहे, एवढी 60 आहे आणि अदर साईड is 25, म्हणजे ही 25 तर ही पण 25 सुद्धा 25. If he ji line SM आहे, ही SM 7 centimetre आपल्याला दिलेली आहे, तर find the area of PQRS, म्हणजेच आपल्याला इथं पॅरलेलोग्रामचा एरिया फाइंड आउट करायचा आहे. तर चला आपण इथं स्पष्टीकरण पाहूया. तर पहा, इथं 46 नंबरचं आपल्याकडे स्पष्टीकरण आहे. इथं आपण दिलेल्या व्हॅल्यूज पुट आउट केले आहेत आणि आपल्याला PM find out करायची, कारण की PM ही जी आहे, ही PM ही आपली हाईट असणार आहे आणि आपण या हाईटवरूनच या पूर्ण पॅरलेलोग्रामचं जे मेजर आहे ते काढणार आहोत. तर पहा, तुम्हाला जर का इथे तुम्हाला तुमचे जे हे असते त्रिकोण, आपण याला पायथागोरियन ट्रिपलेटसुद्धा म्हणतो. तर हे बघा, पायथागोरियन ट्रिपलेट म्हणजे 7, 25 आणि ही 24 जे आहेत ही पायथागोरियन ट्रिपलेट आहे. तर त्यावरून आपली जी ही PMची हाईट आहे ही 24 सेंटीमीटर आली, 24 सेंटीमीटर. आणि आता आपल्याला पॅरलोग्रामची हाईट करायची, पॅरलोग्रामचं तर फॉर्म्युला आपल्याकडे half into sum of parallel sides into 24. तर पॅरलल साईड्स 60 आणि 60 आहेत, तर म्हणजे 60 plus 60 multiply by height जी काही 24 आपल्याकडे आहे. तर हाफ मल्टिप्लाइड बाय या दोघांची ॲडिशन प्लस 24, याचा आन्सर आपल्याला निघाला आहे 1440, म्हणजे 1440. Option number 1, 1440. The 47 नंबरचा question, find the capacity of a cubical tank having each side 1.5 meter, find the two correct alternatives correct. तर चला आपण याचं स्पष्टीकरण पाहूयात. तर बघा, 47 नंबरचा येथे सुद्धा तुम्हाला फॉर्म्युला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर volume of a cubical tank is equal to, सगळ्यांना माहिती आहे क्यूब, हे एक क्यूब असतो, तर 1.5चा क्यूब जो आहे तो 3.375 क्युबिक मीटर हे एक ऑप्शन, आणि याला लिटरमध्ये कन्वर्ट करणं म्हणजेच 1000ने मल्टिप्लाय करणं, म्हणजेच ऑप्शन नंबर आपलं 1 अँड 3 करेक्ट आहेत. Option number 1 and option number 3. आता बघा 48 नंबरचा question, a shopkeeper sold two articles for 1200 each. After selling he earned 20% profit on one article and suffered 20% loss on other articles. Find percent profit or loss in this transaction. हा क्वेश्चन तुमचा 10 सेकंड्समध्ये झाला असता जर तुम्हाला ही ट्रिक्स माहीत ही ट्रिक तुम्हाला जर माहीत असती तर. चला तुम्हाला मी ट्रिक दाखवतो. तर पहा, हे 48 नंबरची एक खूपच चांगली ट्रिक होती आपल्याकडे. ट्रिक फॉर this question, फक्त 10 सेकंदात हा क्वेश्चन तुमचा सॉल्व्ह झाला असता. जर तुम्हाला या क्वेश्चनमध्ये दिलेली जर का प्रॉफिट आणि लॉस हा तेवढ्याच टक्क्याने झाला असेल तर तुम्हाला ही जी आर्टिकल जी सोल्ड प्राईज आहे ह्याच्यात तुम्हाला काहीच लेनदेन नाही, फक्त 20% लॉस आणि तेवढेच प्रॉफिट आणि लॉस झाला असेल तर तुमच्याकडे एक फॉर्म्युला असतो, काय नाही 20 आणि इंटू 20 आपण 100 करून टाकायचं आणि ही 4% येतं आणि ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये नेहमी लॉसच होत असतो. म्हणजेच 48 नंबरच्या क्वेश्चनचा आन्सर हे आपलं ऑप्शन नंबर 3, 4% लॉस. तर बघा इथं आता 49 नंबरचा question, find the value of this equation. आता या इक्वेशनची व्हॅल्यू तुम्ही खूप ह्यानी फाइंड करू शकता. काय काय जण तर याचा डायरेक्ट स्क्वेअर करून हे करू लागले, पण ही खूप चुकीची मेथड आहे. तुम्ही आता ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरच्या फॉर्म्युल्याने पण जाऊ शकतात, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर किंवा खालच्या पण जाऊ शकतात. पण मी अजून एक मेथड आहे आपल्याकडे, तर ती तुम्हाला दाखवू इच्छितो.
सिम्पली 49चा क्वेश्चन नंबर असा आहे. तर काय नाही, 225 म्हणजेच काय? 225 गुणिले 225. तर आपण याला इन ब्रॅकेटमध्ये केलं, 225 गुणिले 225 एका ब्रॅकेटमध्ये केलं आणि खाली 15चा स्क्वेअर म्हणजे 15 गुणिले 15. आता हे 15 आणि हे 15 इथून काटलं व इथं 15 आणि 15 म्हणजे 15 गुणिले 15 225 मायनस 1 आणि डिवायडेड बाय 1. आता हे डिवायडेड बाय 1ची काय व्हॅल्यू राहिली नाही, तर 225 मायनस 1 केलं 224, 224 हे आन्सर आलं. हा सुद्धा क्वेश्चन तुमचा 10 सेकंदामध्ये सॉल्व्ह होण्यासारखा होता. 1. तर इथं पहा 50 नंबरचा क्वेश्चन, सॉल्व 4 डेकामीटर 5 मीटर 7 डेसीमीटर. हे जे आपल्याला इक्वेशन होतं हे फाइंड आउट करायचं होतं व याचा आन्सर आपल्याला फाइंड करायचं होतं. तर मी तुम्हाला याची ट्रिक सांगतो व ह्याचं स्पष्टीकरणसुद्धा. हे बघा 50 नंबरचा क्वेश्चन. या क्वेश्चनसाठी तुम्हाला ही जी स्केल आहे ही स्केल खूप ही स्केल माहिती असणं खूप गरजेचं होतं. आता इथं तुम्हाला सांगतो या क्वेश्चनमध्ये आपण सॉल्व कसं केलं बघा. 4 डेकामीटर आपण या सगळ्या व्हॅल्यूजला आहे ना किलोमीटरमध्ये कन्वर्ट करून घेतलं आहे. आणि तुम्हाला हे माहीत असलं गरजेचं आहे की ह्या सगळ्यांमध्ये 10चा डिफरन्स असतो, 10 10चा डिफरन्स असतो. तर जेव्हा आपण 4 डेकामीटरला किलोमीटरमध्ये कन्वर्ट केलं तर आपण याला 100ने डिवाईड केलं, कारण की इथं 10 आणि 10 मल्टिप्लाय केलं 100. 5 मीटरला सुद्धा तसं केलं आपण 1000ने आणि डेसीमीटरला करताना 10,000ने, कारण की इथून आपण 10 10ने गेलो तर 10,000 होतो. तर आपण इथं सगळ्यांची व्हॅल्यू तशी केली व यांची सगळ्यांची शेवटी ॲडिशन केली. इथं 0.1330 किलोमीटरमध्ये आलं व आपल्याला ऑप्शन हे मीटरमध्ये होतं, कारण किलोमीटरमध्ये चुकीचं दिलं होतं, म्हणजे याला आपण मीटरमध्ये केलं 133 मीटर्स येतं, म्हणजेच ऑप्शन नंबर 3 133 मीटर. तर आता पहा 51 नंबरचा क्वेश्चन. हा क्वेश्चन थोडा ट्रिकी होता पण एवढा हार्ड नव्हता. आपण याचा आन्सर काढलेला आहे सॉल्व करून. The difference between the half circumference of a circle. आता फुल सर्कम्फरन्स म्हणजे पूर्ण सर्कलचा सर्कम्फरन्स आपल्याकडे माहिती आहे आपल्याला 2 पाय आर. आता हाफ म्हणलं की 2 इथं कट कर म्हणजे आपला पाय आर, फक्त पाय आर उरले. तर काय विचारले अँड it's diameter, म्हणजे ह्या पाय आरचा आणि या डायमीटरचा जे डिफरन्स आहे हे 4 सेंटीमीटर आहे. तर आपल्याला याचा एरिया फाइंड आउट करायचा आहे. तर चला आपण हा क्वेश्चन सॉल्व करूया. जसं की तुम्हाला मी सांगितलं हाफ सर्कम्फरन्स आणि जे डायमीटरचं जे डिफरन्स आहे ते आपल्याला सांगितलं आहे 4. तर आपण डायमीटरला diameter is equals to 2R म्हणजे 2 इंटू रेडियस, तर आपण याला 2R असं लिहिलं आहे. आता आपण या पाय आर मायनस 2 आरमधून आर हे कॉमन काढू शकतो, तर आर कॉमन काढून पाय मायनस 2 केलं आहे. आता मी हे असं का करत आहे तुम्हाला लास्टला समजेल. आता इथं आरची व्हॅल्यू आपण काढलेली आहे बघा, इथं पायची व्हॅल्यू टाकली, इथं सबट्रॅक्शन केलं आणि शेवटी R is equals to 8/7 आलं. आता हे 8/7 इकडे गेलं, मल्टिप्लिकेशनचं इकडं डिवाइडमध्ये जाईल.
रेसिप्रोकल होऊन म्हणजे आर is equals to आपल्याला 7 बाय 7 बाय 2. आता एरिया ऑफ सर्कल सगळ्यांना माहिती आहे, area of circle is equals to pi r square. तर आपण 22 बाय 7 इंटू हे आर ठेवला दोनदा आणि इथं आर स्क्वेअर आहे, 7 by 2 into 7 by 2. तर इथं 7 7 कट, इथं 2 इंटू ही 11, 11 7चा 77 डिवायडेड बाय 2 केलं, आपला आन्सर येतो 38.5 centimetre square. म्हणजेच ऑप्शन नंबर 4 हे आपलं करेक्ट आन्सर आहे. तर पहा 52 नंबरचा आन्सर 52, याचा क्वेश्चन आपण वाचूया. The difference between the smallest natural number and the greatest negative integer is the square root of one of the following numbers given in the alternative. येथे तुमचं एकदम बेसिक मॅथ चेक केलं होतं, काहीच नाही, फक्त क्वेश्चन मोठं होतं. याचं जे स्पष्टीकरण आहे तुमचं काहीच मोठं नाही, फक्त एक ओळीचं आहे. पहा तुम्ही, खूपच बेसिक. आता इथं काय सांगितलं बघा, difference between the smallest natural number, smallest natural number आहे आपल्याकडं 1 आणि the greatest negative integer, आणि ग्रेटेस्ट निगेटिव्ह इंटिजर आहे आपल्याकडे -1 आणि यांचा डिफरन्स विचारला आहे आणि difference is the square root of the following number. आता सर डिफरन्स म्हणजे इथं बघा 1 मायनस इन ब्रॅकेट -1. आता इथं डिफरन्स म्हणजे इथं मायनस मायनस इथं आपल्याकडे होऊन जाईल प्लस 1 प्लस 1 2. आता इथं 2 हे आन्सर निघताच डायरेक्ट विद्यार्थ्यांनी ऑप्शन नंबर 1 हे टिक केलं, पण त्यांचं हे चुकीचं आहे, कारण आन्सरमध्ये स्क्वेअर रूट म्हणजे 2 हे कोणाचं स्क्वेअर रूट आहे, तर 2 हे 4चं स्क्वेअर रूट आहे, 4चं अंडर रूट 4 म्हणजेच ऑप्शन नंबर 3 4. तर बघा आता 53 नंबरचा question, find the capacity of a cylindrical cement tank of water if the diameter of tank is 7 meter and height is 2 meter. येथे काय नाही, आपल्याला सिम्पली एक फॉर्म्युला होता आणि त्या फॉर्म्युलावर आपण व्हॅल्यू त्या पुट करून याचा आन्सर काढायचा होतो. तर फॉर्म्युला आहे आपल्याकडे पाय आर स्क्वेअर एच. तर पाय आर स्क्वेअर एच, पायची व्हॅल्यू पुट केली, आर म्हणजे हाईट, आर म्हणजे आपली रेडियस, रेडियस पुट केलं आणि इथं हाईट जी आपल्याला दिली ती पुट केली. व याचा आन्सर आला 77 क्युबिक मीटर आणि याला लिटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण याला मल्टिप्लाय बाय 100 केलं तर 77,000 लिटर्स. म्हणजे याचा आन्सर ऑप्शन नंबर 2 आणि ऑप्शन नंबर 4. तर पहा 54 नंबरचा क्वेश्चन. हा क्वेश्चन जेवढा दिलाय तेवढा अवघड नाही, खूपच सिम्पल क्वेश्चन आहे. काही काही जणांनी हा वाचला पण त्यांना कळालाच नाही, त्यामुळे त्यांनी हा सॉल्वच नाही केला क्वेश्चन. मी तुम्हाला हा क्वेश्चन एकदम राईट, एकदम असं सोप्या टेक्निकने सॉल्व करायला सांगतो. Find the additive inverse and the product of multiplicative inverse of 65 upon 77 and multiplicative inverse of 76 by 91. तर पहा इथं स्टार्टिंगला आपल्याला काय सांगितलं? Additive, find the additive inverse. Additive inverse कशाचं? आपण प्रोडक्ट ऑफ प्रोडक्ट म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन. कशाचं multiplication? Multiplicative inverse of 60 by 75, 65 by 57चं आपल्याला मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स येते आपल्याकडे 57 बाय 65 आणि multiplicative inverse of 76 by 91 आणि 76 बाय 91चं मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स म्हणजेच 91 बाय 76. यांचं प्रोडक्ट आपल्याला विचारलं होतं. यांचं प्रोडक्ट आहे 21 बाय 20. काय काय जणांनी हे बघितलं आणि डायरेक्टच ऑप्शन नंबर 3ला करेक्ट केलं, करेक्ट, सॉरी, ऑप्शन नंबर 1ला करेक्ट केलं. पण त्यांनी हे जे ॲडिटिव्ह इन्व्हर्स आहे, ॲडिटिव्ह इन्व्हर्स हे त्यांनी बरोबर वाचलंच नाही, कारण त्याचं आपल्याला ॲडिटिव्ह इन्व्हर्स विचारलं आहे, म्हणजेच 21 बाय 20चा ॲडिटिव्ह इन्व्हर्स हे येतं आपलं ऑप्शन हे -21 बाय 20, म्हणजेच option number 2 is right answer. पहा, 55 नंबरचा क्वेश्चन काय नाही, सिम्पली आपल्याला व्हॅल्यूज दिलेल्या होत्या व आपल्याला याची व्हॅल्यू फाइंड करायची होती. तर आपण हे असं ठेवलं याच्यामध्ये आणि ह्याचा आन्सर काढले 1.630854. Option number 1 is right.
आता सांग राहिली.
तर आता या पार्ट टूमध्ये आपण 55पर्यंतचे क्वेश्चन घेतलेले आहेत व इथून 55 टू 75मध्ये हे क्वेश्चन पार्ट 3मध्ये घेणार आहोत आपण. व आतापर्यंत आपण दोन पार्ट्स टाकलेले आहेत व तोपर्यंत जो हा तुम्ही व्हिडिओ पाहतात त्याच्यामुळे याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना ही आन्सर की भेटेल व स्पष्टीकरणासही भेटेल. त्याच्याकडून त्यांना त्यांचे जे डाऊट आहेत ते क्लिअर होतील व कोणत्या प्रश्नामध्ये तुम्हाला त्रुटी आढळल्यास ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.